देवपुरातील जवाहर स्टेडियम येथे धुळे तालुका तालीम संघाच्या वतीने महाराष्ट्र केसरी कुस्ती निवड चाचणी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. आमदार अनुप अग्रवाल, माजी आमदार राजवर्धन कदम बांडे यांच्या हस्ते कुस्ती आखाड्याचे पूजन करत मारुतीरायाचं दर्शन घेऊन कुस्तीला सुरुवात करण्यात आली. या स्पर्धेसाठी शहरातील दानशूरांनी सहकार्य केलं आहे. तसंच मल्लांसाठी विविध वस्तू देखील देण्यात आल्या आहे. गेल्या अनेक दिवसांपासून जवाहर स्टेडियमचे तालुकाध्यक्ष रवींद्र आगाव यांच्या नेतृत्वाखाली तयार करण्यात आला आहे. यात चार सी सी टी व्ही कॅमेरे, बसण्यासाठी खुर्च्या, मान्यवरांसाठी बसण्यासाठी गॅलरी तयार केली आहे. या माध्यमातून कुस्ती मल्लांना प्रोत्साहन मिळेल. जवाहर स्टेडियमसाठी येणाऱ्या काही दिवसात पालकमंत्र्यांची नियुक्ती झाल्यावर स्टेडियमकरता नियोजन विभागातून ड्रोन बसवण्यासाठी निधी उपलब्ध करून देईल. त्यासाठी आपण महानगरपालिकेत जाऊन एस्टिमेट तयार करून ठेवा. तसेच पुढच्या वर्षी धुळे शहरात नमो कुस्ती स्पर्धा देखील घेणार, असं आमदार अनुप अग्रवाल यांनी यावेळी आश्वासन दिलं. सदर स्पर्धा दिनांक सतरा जानेवारी ते एकोणीस जानेवारीपर्यंत देवपुरातील जवाहर स्टेडियम येथे पार पडणार आहे. तरी कुस्तीप्रेमींनी मल्लांचे डावपेच बघण्यासाठी सहभागी व्हावे, असं आवाहन तालुकाध्यक्ष रवींद्र आगाव यांनी केलं आहे. यावेळी माजी आमदार राजवर्धन कदम बांडे, पराग आहिरे, छोटू थोरात, नंदू सोनार, भिकन वराडे, विक्की परदेशी, रोहित चांदोडे, मोहन टकले, माजी नगरसेवक शरद वराडे, पिंटू चौधरी, कल्पेश थोरात, कैलास गर्दे, कमलाकर पाटील, कैलास माळी यांच्यासह मान्यवर पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नंतर धुळ्याला आपण कुस्तीची पंढरी म्हणतो. आपण दोन वर्ष सलग नमो नमो कुस्ती स्पर्धाही त्या ठिकाणी स्टेडियम मध्ये भरवली होती शिवाजी ग्राउंडवर, परंतु काही कारणास्तव त्या स्पर्धा आपण बंद केल्या. स्पर्धांच्या बक्षिसांपेक्षा नुकसानच जास्त व्हायचं. सर्व बॅरिगेट्स तोडायचे, कोणी वरती चढायचं, खुर्च्या तोडायच्या, कुस्ती हरलो तर एखाद्या पलवानला काना मागं मारायची. जर ती प्रथा बंद करत असाल तर पुढच्या वर्षापासून आपण परत नमो नमो कुस्ती स्पर्धा या धुळे शहरात चालू करू. पण याची जबाबदारी पूर्ण जिल्हा तालीम संघ आणि तालुका तालीम संघाला घ्यावी लागेल. तर आपण नक्कीच चालू करू आणि बाबासाहेबांना विनंती करतो का आपण धुळे शहरात महाराष्ट्र केसरी स्पर्धाही आपल्याला भरवायची आहे. त्याच्यासाठीचं पत्र सुद्धा आपण क्रीडा मंत्रींना त्या ठिकाणी दिलेलं आहे आणि ती स्पर्धा सुद्धा आपण महाराष्ट्रात लवकरच आयोजित करायच्या प्रयत्नात आहोत. त्याच्यासाठी तालीम संघाने त्या ठिकाणी वरती थोडं प्रेशर करून धुळे शहरात एक महाराष्ट्र केसरी स्पर्धा भरवावी अशी त्यांना विनंती करतो. त्याच्यासाठी लागणारा जेही योगदान असेल ते मी करण्यास तयार आहे आणि मोठी स्पर्धा आपण त्या ठिकाणी भरवू. या ठिकाणी बोलवलं आमच्या हाताने.
मी प्रथम सर्व खेळाडूंना मनपूर्वक शुभेच्छा देतो. अनुपयांनी आपल्याला सांगितलं की पुढच्या वर्षी महाराष्ट्र केसरीची स्पर्धा आपल्याला धुळे शहरामध्ये घ्यायची आहे. अनुपयांना विनंती करतो की आपण राज्य शासनाकडं आपलं वजन खर्च करून ही स्पर्धा धुळे शहरामध्ये आणावी. धुळे जिल्हा तालीम संघ, धुळे तालुका तालीम संघ या सर्व कुस्त्यांचे आयोजन करण्याची जबाबदारी आम्ही घेऊ असा आम्ही आपल्याला शब्द देतो आणि शांतीपूर्वक या कुस्त्या आम्ही पार पाडू अशी मी आपल्याला विनंती करतो. माझे दोन शब्द संपवतो.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.